शुभ सकाळ, कशा आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर आजच्या ब्लॉगची सुरुवात आज माझ्यापासून. तर मग पुढं पहा.
व्हिडिओ विराजने सुरू केला आहे आणि आता व्हिडिओ कंटिन्यू करा. आजचा दिवस आमचा कसा होता कसा नाही. आणि इकडं आमचे चाललं आहे बघा. आणि या माझ्या वडिलांना घेऊन चालली मी हॉस्पिटलला. आंघोळ करायची आहे, आवरायचे आहे. आणि चला मग लाडू इकडे बसली आहे. इथे ना किचनमध्ये बेड टाकला आहे. मी बाहेर झोपायची ना, इथे साहिल झोपला बघा खाली. मी इकडे झोपायची पण मला ना त्रास होतो ना खाली झोपल्याने, आणि गारठा आहे ना आता, त्याच्यामुळं हा पलंग टाकला आहे सिंगल आतमध्ये. पण त्या सिंगल पलंगवर आहे ना झोपतच आहे ना आम्हाला रात्रभर दोघींना पण. म्हटलं मी आजपासून गादी खाली टाकल इथं किचनमध्ये आणि खालीच झोपत जाईन. डबल गादी म्हटलं मागवली, आता येईल गादीवाला असं. चला मग
नक्की बघा व्हिडिओ, अख्खी बघा, शेअर करायचं आपल्याला परत.
<laughs> धपाधप शेअर करायचं आहे, व्हिडिओ पूर्ण बघा. <laughs> आता लेकरं बघा. चला मग. तर आता मी इकडे आंघोळ वगैरे झाली आहे माझी आणि आता मी चालले आहे हॉस्पिटलला, कारण त्यांना खूप त्रास होतो आहे वडिलांना. एवढा फार त्यांचा पाय साडला आहे तर एक पोरगं बघायला तयार नाही त्यांना. इतकी तब्येत खराब आहे इतकी. हे बघा, तुम्ही म्हणता माहेर माहेर करते, ह्याच्यासाठीच मी आले, कारण की आमची व्हिडिओ कॉल व्हायचे ना, मला माहिती आहे. आणि आता रिक्षा येते आहे, त्यांना उभं चालता येत नाही आहे ना, पू निघतोय सगळा पायातनं. किती दिवस 2 महिने तकलीफ काढताय घरामध्ये माझ्या. आईला आत्ताशी थोडंसं बरं आहे, आता पाहू डॉक्टर काय म्हणतात काय नाही. चल बाबाला उचल,
चला चला.
जाऊ द्या आता, ते पू निघू राहिला सगळा ते. हात धर विराज, चला बस. चला. अरे हळूहळू पडतील, बसा. मी नसते आले तर हाय का कोणी पाहायला? हां,
वगैरे आहे का?
2 महिने आले अंगावर काढते, कोणीच हॉस्पिटलला घेऊन नाही गेलं त्यांना, त्याच्यामुळं मला यावं लागलं. तुम्ही मला सगळे बोलले की माहेर माहेर करते, म्हणजे माणूस मेल्यावर यायचं का? आहे का त्यांची कंडिशन कशी, सगळा पू निघतोय पायातनं, एवढी खराब कंडिशन आहे त्यांची. आणि कोणचा पोरगा नाही काय नाही काय नाही, कोण नाही सांगेल काही गोष्टी आमच्या घरातल्या सगळ्या गोष्टी, ठीक आहे ना, सगळं सांगणार आहे मी तुम्हाला. विराजन मी आली आहे, बघवत नाही. आणि कसे निकरट लोक असतात, काय सांगायचं. डॉक्टरांनी सांगितलं त्यांचं आहे ना पहिले ब्लड टेस्ट करायला लागेल, त्याच्यानंतरच आम्ही सांगू शकतो म्हटले नेमके काय ते. तर चला, रिपोर्ट आले आहे. आता मी डॉक्टरांना भेटते आहे, बघू डॉक्टर काय सांगतात. हे सगळं आणलं आहे. आता आम्ही बसलो आहे बाहेर. ते सगळं मेडिसिन आणले आहे आणि ते पूर्ण आहे ना साफ करून डॉक्टर सांगतील मग काय करायचं. रिपोर्ट्स पण आले आहे, तुम्हाला सांगते घरी गेल्यावर. हळूच धर जरा, ते पायाला आहे ना त्यांना. इथं सगळ्या गोळ्या घेतल्या दादांच्या, त्या सगळ्या टाकून द्यायच्यामध्ये सगळं सगळं औषधं वगैरे घेऊन त्यांचे ड्रेसिंग करून आता निघालो आहे. विराज दादांना घेऊन खाली थांबला आहे रिक्षात. चला जा, कपडे चेंज करा. ए विराज, कपडे चेंज करायला सांग बाबाचे.
आहे ना, मी आहे ना.
कपडे बदलते.
हे कपडे बदला बरं का.
हा.
आणि ते गोळ्या घ्या, गोळ्या गोळ्या घेऊन जा.
ठेवल्या गोळ्यावरती.
गोळ्या घेतो ना आता, खाल्लं ना थोडस.
हा, गोळ्या खा.
त्या पद्धतीने गोळ्या घेतो ना.
हा, तर जस्ट मी आत्ता घरी आले आहे आणि इकडे बघा ना, लाडूला ताप आला आहे. हे बघा, विराज बसला इकडे. हे बघा, लाडूला ताप आला आहे. ती पप्पाची सवय आहे ना तिला, त्याच्यामुळे ती इकडे आली का आजारी पडते. तिला आत्ता मी तापाचं औषध दिलं आणि झोपली आहे. तिच्या पप्पाला आता फोन केला होता, ते मला खूप बडबड करताय, काय गरज होती जायची ना असं तसं भरपूर काही बोलले. पण म्हणलं अहो वडील माझे खूप आजारी आहे खरंच, त्यांना समजून सांगितलं, पण पोरगी आजारी पडते ना, त्याच्यामुळं म्हणता येते नको जाऊ नको जाऊ. तिचं कसं आहे, तिला तिच्या पप्पांसंग राहायची सवय आहे तिला, त्याच्यामुळं पार सुकली ती, एका दिवसामध्येच सुकून गेली लाडू. बघा तिचा चेहरा बघा कसं झाला हे बघा, सुकली ती तिच्या पप्पांची. तिला ती कालपासून नाही का ती काही खात पण नाही आहे. मग तसंच पटकन म्हटलं वडिलांना थोडंसं पटकन कवर झाले माझे वडील तर मी निघून जाईन लगेच. आई तर आहे बरी आई माझी, पण वडिलांचंच खूप कंडिशन खराब आहे. त्यांचे ब्लड टेस्ट केले, त्यांचं ब्लड फक्त 7 पॉईंट राहिले डॉक्टर म्हणले. त्यांना थोडंसं गोळ्या औषध आहे ना, चांगलं खाणं पिणं चांगलं द्या म्हणे, कवर होईल. तर रक्तवाढीच्या गोळ्या वगैरे गोळ्याच त्यांनी मला 1000 रुपयाच्या तर नुसत्या गोळ्याच दिल्या आणि ब्लड टेस्ट वगैरे ते 5000 वेगळेच लागले. असे एका टायमाला 6000 लागले. परत उद्या बोलवलं आहे ड्रेसिंग करायला. डॉक्टर म्हणले उद्या परत 2-3 दिवस ड्रेसिंग करावं लागेल, तेव्हा ते कुठं बरं होईल. वडिलांना ते का बरं झालं माझ्या वडिलांना ते पायाचं, कारण त्यांनी आजारी होते ना, त्यांनी खूप गोळ्या खाल्ल्या आणि गोळ्याची सगळी गरमी ना ते ते पायामध्ये पकडल्या गेली आणि पाय असं एकदम दगडावणे झालं त्यांचा पाय आणि मग तो पिकला आणि मग ते सगळं असं होऊन बसलं त्यांच्या पायाचं नुकसान. नशीब माझ्या वडिलांना डायबिटीस नाही आहे आणि बस त्यांना रक्त कमी आहे, बाकी त्यांना आजार नाही आहे काही वडिलांना. आणि फक्त क्रिएटिनिनचा प्रॉब्लेम आहे, तो तर आहेच, त्याच्या गोळ्या चालू आहेत. तर तेच मग मी नसते आले तर बापरे, मी तर विचार करते काय झालं असतं माझ्या वडिलांचं. कोणीच पाहिलं नाही, कोणीच नाही. इतके खराब यांची कंडिशन होती, मी तुम्हाला काय सांगू. म्हणजे घरात मी सगळं तिकडून पाठवायचे, पण तरी पण त्यांना करून खाऊ घालायला सुद्धा कोण नव्हतं, अशी कंडिशन त्यांची खराब होती. आणि मला 2 महिन्यापासून मी तुम्हाला म्हणते की मला जायचं, मला जायचं, मला जायचं, पण तुम्हाला असं वाटलं असेल फक्त जायचं म्हणती आणि जात नाही. तुम्ही असे मला कमेंट पण केले आहेत चुकीचे. तुम्हाला मी इथं मी ना कसं ना बोलत नाही, मी काय करते ना, वेळ आली की तुम्हाला प्रत्येक गोष्टीचे मी प्रूफ देते तुम्हाला. आणि मी तू इथं आल्यानंतर तुम्हाला सगळ्यांना वाटलं असेल की खरं झालं, बरं झालं आणि तू आली, वाटलं का नाही मग? तर मग बरेचसे असे कमेंट्स केले आहे ना, काय माहेर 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 करते. तुम्हाला मी सांगते, मी 5 वर्ष माहेरी आले नाही. किती? 5 वर्ष. साहिल जेव्हा जेलमध्ये गेला का तेव्हा मी माहेरी आलते. माझे व्हिडिओ पण आहे. त्याच्या आधी मी लाडू 2 वर्षाची, 2 वर्ष म्हणजे लाडू नुकतीच झाली होती आहे ना, 3-4 महिन्याची होती तेव्हा लाडू, तेव्हा मी आले होते त्यावेळेस.
3-4 महिन्याचे होते.
त्याच्यानंतर मी आलेच नाही, मी जास्त नाही येत. आणि आता पण माझ्या वडिलांना बरं वाटलं का मी लगेच जाणार, मी थांबणार नाही. तर मला म्हणजे मी काय असं दुसऱ्या यूट्यूबरांसारखी नाही आहे की काही पण खोटं बोलायचं, खोटं सांगायचं. मी जे आहे ते तुम्हाला प्रत्यक्ष व्हिडिओमध्ये सगळं सगळं सांगते मी आणि सगळं दाखवते, विथ प्रूफ दाखवते मी, फक्त बोलत नाही. जे रिअल आहे तेच सगळं मी दाखवते तुम्हाला. विराजनी तुमच्या सगळ्यांच्या कालच्या कमेंट वाचले, तुम्ही त्याला सगळे बोलले ना बरं आम्ही बरं आहोत.
हो.
विराज म्हणे सगळे कमेंट वाचले विराजने आत्तापासून.
हा, आतापासून सगळे वाचले मी. खूप चांगले कमेंट केले सगळ्यांनी, कोणीच काही चुकीचं बोललं नाही. सगळ्यांनी खूप चांगले कमेंट केले.
तुझ्यावर सगळे प्रेम करतात, विराजवर सगळे प्रेम करतात का हो?
हो.
हो की नाही?
हो.
<laughs> हा ना. आता विराजचे 2 पेपर आहे ना तुझे आता?
पुढच्या महिन्यात प्रिलियम.
आता विराजचे पुढच्या महिन्यात पेपर आहे.
हो.
पेपर झाले की मग त्याला घेऊन जाईल मी सोबत माझ्या. किती खराब झालाय विराज, एकदम बारीक झालाय बघा.
हो.
खूप तब्येत खराब आहे त्याची, किती वाळला बिचारा, नाक दिसतंय माझ्या लेकराचं. दाढी बिडी आली माझ्या पोराला.
आले आले.
हा.
आहे ना, हा ना.
हो.
आता विराज 4-5 दिवसांनी विराज पण जाईन हॉस्टेलला, कारण की शाळा आहे, परीक्षा आहे आता, आहे की नाही.
हो.
त्याला म्हणलं 4-5 दिवस राहा तुझा, पण विराज आला तर बरं आहे, ते लाडूला सांभाळतो, खेळतो, राहतो असं.
हो. हम्म.
विराज चांगलं सांभाळतो लाडूला. आता दादांना पण, माझ्या वडिलांना मध्यंतरी पण विराज आला तर ना, सगळं विराजच करायचं माझ्या वडिलांचं.
हम्म.
माझे वडील विराजला खूप मानतात, विराज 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 करत असतात. त्यांच्या पोराला नाही मानत, माझ्या पोराला मानतात.
हा.
<laughs> आणि आता पण बघा आम्ही दोघंच, हे विराजच माझ्या वडिलांना घेऊन गेला, घेऊन आला, सगळं करतो.
तसंच आहे.
माझ्या विराजला लई माया आहे.
हा.
आहे का खरं?
मग आहे ना.
आहे का माया?
हो.
<laughs>
<laughs>
तर हे बघा इकडे आली आहे गादी, साहिल घेऊन आला आहे गादी आणि 2 उशा. ही गादी इतकी पातळ आहे आणि एवढ्याच जागेत मला रात्रभर झोपता नाही आलं. झोपले असे आखडून तर सगळं दुखायला लागलं मला सकाळी सकाळी. म्हणलं ही गादी घेतली 2 डबल याची, म्हणलं इथे टाकन आणि लाडू आणि मी झोपल खाली. माझा नवरा मला म्हणतो तिथं गेली का तू बरी खाली झोपती म्हणे, <laughs> तू दुखत नाही का मला म्हणतो, माहेरी गेल्यावर खाली झोपती, इथं तुला एवढे मोठे मोठे बेड दिले म्हणे मला तुला बरं का असं. <laughs> स्वयंपाक करते माझी भाऊजाई, खिचडी बनवतीये. तर माझा नवरा म्हणतो <laughs> तिथं बरी जमिनीवर झोपती म्हणे. म्हटलं हा मग काय चालतंय सगळं. <laughs> सवय इकडे पहिल्यापासून मी खाली जमिनीवर झोपते. माझ्या घरी बघितलं असेल तुम्ही किती पलंग आहे, बाहेर बेड, इकडं बेड, तिकडं बेड, मोठे मोठे. जिथं जसं असेल तसं ऍडजस्ट करायचं, बरोबर का नाही? पण आता इथं अगदीच गादीच नव्हती आणि लाडूला कसं आहे ना, सगळं स्वच्छ लागतं ना, म्हणून मागवले. काय करणार आता, चला. चला मग आजचा व्हिडिओ इथे स्टॉप करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, विराज शेअर करा. बाय विराज. <laughs> पाणी प्यायला गेला.
पाणी. अरे अरे हा, पिऊन दे ना पाणी. धपाधप शेअर करा गाईज लोक, धपाधप शेअर करा सगळे.
बाय.
मी पाणी सोडून आलो अर्ध.
<laughs>